मला भुलवतो तुझ्या रूपाचा चमचमणारा तारा ग.
वा.
मला भुलवतो तुझ्या रूपाचा चमचमणारा तारा ग. कवेत घ्याया जाता मी तो निसटून जातो पारा ग.
वा, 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 वा.
मला भुलवतो तुझ्या रूपाचा चमचमणारा तारा ग. कवेत घ्याया जाता मी तो निसटून जातो पारा ग. फिदा झाली दुनिया फिरते तुझ्याच अवती भोवती ग.
वा, वा, वा.
फिदा झाली दुनिया फिरते तुझ्याच अवती भोवती ग. संधी दे तू मला पेलया घमघमती ही नवती ग.
वा, वा.
उगी कशाला करते माझ्यावर शब्दांचा मारा ग. मला भुलवतो तुझ्या रूपाचा चमचमणारा तारा ग.
वा.
तुला पाहता विजनी दिसते नुसती हिरवळ हिरवळ.
वा.
तुला पाहता विजनी दिसते नुसती हिरवळ हिरवळ ग. तुझ्या भोवती तुझ्या रूपाचा नुसता दरवळ दरवळ ग.
वा.
तुला पाहता विजनी दिसते नुसती हिरवळ हिरवळ ग. तुझ्या भोवती तुझ्या रूपाचा नुसता दरवळ दरवळ ग.
हा, हा.
चराचरी या मस्त वाहतो धुंद रतीचा वारा ग.
हा, हा, हा.
चराचरी या मस्त वाहतो धुंद रतीचा वारा ग. कवेत घेता जाता मी तो निसटून जातो पारा ग.
वा, वा, वा.
रसरसलेली काया अधरी हास्य घालते पिंगा ग. रसरसलेली काया अधरी हास्य घालते पिंगा ग. घट्ट कंचुकी कटी सिंहणी मनात करते दंगा ग.
वा.
रसरसलेली काया अधरी हास्य घालते पिंगा ग. घट्ट कंचुकी कटी सिंहणी मनात करते दंगा ग. तुझ्याच हृदयी देवा सजनी या भटक्याला थारा ग.
वा, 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 वा.
तुझ्याच हृदयी देवा सजनी या भटक्याला थारा ग. मला भुलवतो तुझ्या रूपाचा चमचमणारा तारा ग.
वा, वा, वा सर, वा. क्या बात, क्या बात.
मला माहिती ध्येय काय आणि कुठे जायचे तुला असे.
वा.
मला माहिती ध्येय काय आणि कुठे जायचे तुला असे. कधीच होऊ देणार मी न जगात सजनी तुझे असे.
वा.
मला माहिती ध्येय काय आणि कुठे जायचे तुला असे. कधीच होऊ देणार मी न जगात सजनी तुझे असे. डोळ्यामधल्या स्वप्नांचा मी उचलू शकतो भारा.
वा, वा, वा.
डोळ्यामधल्या स्वप्नांचा मी उचलू शकतो भारा ग. मला भुलवतो तुझ्या रूपाचा चमचमणारा तारा ग. कवेत घ्याया जाता मी तो निसटून जातो पारा ग.
वा. वा, वा सर, वा, क्या बात.